नमस्कार. तर आजचा हा व्हिडिओ आपण टाकणार आहोत. पोपट पाळीव प्राणी असतो, तो खाजवतोय थोडक्यात. बघा उड्या मारतोय, तो खाजवतोय. पोपटाला खाजव आल्यावर काय करायचं थोडक्यात, त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. बापरे, हे बघा आमचा पोपट हा, तो आता खाजवत होता. त्यासाठी आम्ही मल्टी सप्लिमेंट विटॅमिनचे औषध आणलेलं आहे. औषध पण दाखवतो. हे बघा, झिंकोबेट. झिंकोबेट एक सहजसहजी कोणत्याही मेडिकलमध्ये तुम्हाला मिळून जाईल झिंकोबेट. ह्याचे एक ते दोन थेंब फक्त ह्याला चार ते पाच दिवस पाजायचे. त्यानंतर विटॅमिनच्या कमीमुळं, मल्टीविटॅमिनच्या कमीमुळं ते पोपट खाजत असतात. ते पोपटाला पण चालतं, लहान मुलांना पण चालतं. लहान मुलांमध्ये विटॅमिनची कमी असेल, मल्टीविटॅमिनची, ते पण देऊ शकतो. म्हणजे याचा दुरुपयोग नाही. पोपटाला जेवढं पाजायचं तेवढं पाजायचं, उरलेलं औषध लहान मुलांना पाजायचं. म्हणजे ह्याच्या दोन्ही पण बाजूने उपयोग आहे. लहान मुलांना असं पण पाजलं तरी काय प्रॉब्लेम नाही, सप्लिमेंट आहे, त्यामुळं काही त्याचे साईड इफेक्ट पण होणार नाही. दिवसातून एक चमचा लहान मुलांना जेवण झालं पाजून टाकायचं. आणि पोपटाला जोपर्यंत खाजवतो, हे बघा आमचा पोपटाचा बघतोय, त्याला पण ते चारून पाजायचं. आता ते कसं पाजायचं ह्याचा मी तुम्हाला थोडक्यात व्हिडिओ टाकतो, थोडक्यात माहिती सांगतो.
स्टार्ट.
हे बघा, झिंकोबेटची बॉटल आहे, त्यात मी फोडतो. एक सिरीज घ्यायची. सिरीज इंजेक्शन कुठे मेडिकलमध्ये चार चार पाच रुपयाला मिळतं ते. वास पण छान आहे त्याचा. थोडंसं नॉर्मल घ्यायचं, एक दोन थेंब पोपटासाठी. लहान मुलांना जास्त पाजायचं. छान दिसतोय बघा, फ्लेवर पण बघा, पिवळा फ्लेवर आहे आणि चांगला आहे. एका एका सिरीजमध्ये भरून घ्यायचं. हे बघा, एवढंच घ्यायचं. ते आता कमी आहे म्हणून दिवसातून त्याला संध्याकाळी आणि सकाळी पाजायचं. खाल्ल्यानंतर असं पकडायचं पोपटाला, तुझी चोच टाकायची, असं तोंडा टाकायचं त्याच्या. धरल्यानंतर हळू सोडून द्यायचं. बघा, पिलेलं आहे त्यांनी, पूर्णपणे पिलेलं आहे औषध पिलेलं आहे. बघा, गोड लागलं, चाटतोय, खडा मुडका हलवतोय तो, पण प्रॉब्लेम नाही त्याला. आता उद्या परवा सवय लागलं पूर्ण पिल तो. आज पहिली वेळ आहे त्यामुळं. हे बघा कसं चाटतोय तो.
थोडं घेताना जास्त घ्यायचं, कारण का थोडंफार तो सांडतो, थोडंफार पितोय. बघा आता माझ्या बोटावरला पण पिवळा, त्याला गोड लागलं तर, त्यामुळं थोडं सांडल, थोडं पिईल, त्यामुळं घेताना थोडं जास्त घ्यायचं. त्याला हे पाजायचं, हे चार पाच वेळेस पाजा त्याला. ते बघा आता माझ्या हातावरलं पण त्यांनी खाऊन टाकलं आहे. म्हणजे एकंदरीत त्याला आवडलेलं आहे त्याची टेस्ट आणि छान आहे. लहान मुलांना पण आपण पाजू पाजू शकतो. संध्याकाळी, सकाळ संध्याकाळ किंवा सकाळी एक चमचा त्यांना पाजायचा. धन्यवाद.